अरे या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री सुंदर सिंह सोळा, त्यावेळी जात नाही तुमची आडवी आली कधी? आली का नाही? अरे तुम्ही धारूर मधनं निवडून गेला, आमच्या लोकांनी कोणी मतं दिली असतील का नसतील गावगाड्यातल्या? तुम्ही दिली का नाही? अरे आमच्या माणसाने विरोध केला असता तर काय झालं असतं? झालं असतं का नाही? आता ऐका, त्याला म्हणावं तुला जरांगेला पाठिंबा द्यायचा ना, तुला काय थांबा, अरे थांब थांब थांबा, त्याला काय पाठिंबा द्यायचा ते देऊ द्या, पण पहिला आमदारकीचा आणि आणि गेवराईचा आमदार. त्या माणसांचं काय? हा महाराष्ट्र आमचा आहे, तुमच्या बापाची जागिरी आहे. तुमची संख्या किती? पाच दहा टक्के. आमच्या चार पिढ्यांनी तुम्हाला मतदान दिलं. फडणवीस साहेब, आम्ही अठरा पगड जातीने आम्ही तुमच्याकडे बघून मतदान दिलं. आणि मेरिया गोपीनाथराव मुंडे एका बाजूला राजू शेट्टी, अरे शेतकऱ्याचा पोरगा आहे तू ये इकडं. एका बाजूला महादेवराव जानकराला मेंढपाळाचा पोरगा आहे तू इकडे ये. सदाभाऊ खोतांना म्हणायचे अरे हे नाही तू इकडे ये. हरिभाऊ राठोडांना म्हणायचे अरे तांड्यावरचा प्रतिनिधित्व दिलं पाहिजे तू इकडे ये. आणि ते बंजारा आणि वंजारी वेगळं म्हणत होते साहेब. पाशा पटेल, पाशा पटेल पुण्यामध्ये. पवार साहेब, तुम्ही निवडणुका जिंकण्यासाठी व्याकरण आत्मसात केलं, पण आमच्या गावगाड्यातल्या अठरा पगड जातीचं अंतकरण मात्र तुम्ही कधी समजून घेतलं नाही. पवार साहेब, तुम्हाला व्हायचंय पंतप्रधान, पण घरामध्ये सुप्रियाताई, सुनेत्राताई, अजितदादा पवार, रोहित पवार आणि तुम्ही Mandal Yatra करताय. काय सांगितलं मंडळ? सामाजिक न्याय, गावगाड्यातल्या ओबीसींना, दीनदलितांना सामाजिक न्याय हक्क कोणी दिला? मंडल आयोगाने दिला. आणि तुम्ही घरामध्ये सगळी पदं घेतली, कारखाने घरामध्ये घेतले. तर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, गावगाड्यामधल्या पंक्तीला शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत वाढप्या पोचत नाही तोपर्यंत हरिविठ्ठल म्हटलं जात नाही. वाढपी झाली पाहिजे. अरे एक मुंडे नावाचा वाढप्या झाला तर गावगाड्यातलं बोलायला लागली, चालायला लागली, संघर्ष करायला लागली, घोषणा लागली, आमदारकीचं स्वप्न बघायला लागली. मी उगाच बोलायचं म्हणून नाही बोलत. मधूनच पाहिजे आम्हाला, ओबीसी मधूनच पाहिजे. एसईबीसी नको त्यांना, एसईबीसी नको, एस नको, आम्हाला काय पाहिजे? ओबीसी मधून पाहिजे. कारण काय ऐका, शिक्षण लोकांचं पहिले करा. गावगाड्यातला सरपंच नाही झाला पाहिजे, धनगराचा पंचायती मेंबर नाही झाला पाहिजे, सोनाराचा, लोहाराचा, एखाद्या शहरामध्ये ओबीसीचा नगरसेवक नाही झाला पाहिजे, हे दुखलं आहे त्यांचं. मग आता मी एक महाराष्ट्रासमोर घोषणा करतो, घेऊन टाका तुम्ही आमचं ओबीसी मधलं आरक्षण. जबाबदारीने बोलतोय, परत माणसात द्यायला लागला की काय. ओबीसीचं घ्या तुम्ही, आता काढले तिथं ऑलरेडी. आणि आता एक जी आर निघालाय, त्या जी आरच्या माध्यमातून गावातल्या आणि नातेसंबंधातल्या. तसं तर तुम्ही आता साहेब, तुम्ही खरं तर वकील किंवा कायदेतज्ञ आम्ही समजतोय आणि आजही अजून तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. पण त्या जी आरचा अर्थ, अहो आम्ही पोस्ट ग्रॅज्युएट झालेली माणसं, शिकलेली माणसं. कुठे साहेब आपलं काय शिक्षण शिक्षण कमी आहे का? हो, इथं शिकलेली बरेच म्हणजे गावात शिक्षण सगळ्यांचं. तुम्हाला जी आर कळत नाही का? तुम्हाला कळत नाही वाचायला? आगाव साहेब कळत, शिरसाट साहेब कळत नाही का तुम्हाला? मला जी आर वाचायला येत नाही? अरे प्रत्येक अर्थ ऱ्हस्व दीर्घ वेलांटी प्रत्येक शब्दाचा अर्थ आम्हाला कळतो की नाही कळतो? आज रोजी या जी आरच्या माध्यमातून पुढच्या महिन्याभराच्या कालावधीमध्ये पुढे जेवढे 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 ओबीसी मध्ये येऊ शकले नव्हते, कारण एकच आहे आणि अफिडेविट काय द्यायचं आहे? माझ्या नात्यातला आहे, माझ्या गावातला आहे. दोन मिनिटं. अरे बाळांनो, काय सांगितलं का अफिडेविट वर सर्टिफिकेट? फडणवीस साहेब, अफिडेविट वर जात,
लोटू नये. सर बोलताय, जरा थोडं भान पाळा, शिस्त पाळा. सगळ्यांनी थांबून घ्यायचंय, थांबायचं.
अफिडेविट वर जात बदलताय तुम्ही. जी संविधानाला मान्य नाही, जी आयोगांना मान्य नाही, जी जात्यामध्ये आहे. उद्या माझ्या गाव दीन दलित आदिवासी जनता सुखामध्ये आहे, कारण तुमच्या बाजूला फुले शाहू आंबेडकर नाही. काय चुकीचं बोलतोय? अधिकारवाणीने सांगणारा गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस नाही. आज भुजबळ साहेबांच्या साथीला खांद्यावर हात ठेवून जर मुंडे साहेब उतरले असते, काही माणसं म्हणतात मुंडे साहेब तर भाजपचे नेते होते वरिष्ठ. हो होते. जातनिहाय जनगणनेचा प्रश्न संसदेत आला त्यावेळी संसदेला घेराव घालण्यासाठी गोपीनाथराव मुंडे, लालू प्रसाद यादव, शरद यादव, रामविलास या मंडळीच्या बरोबर भाजपचा देशाचा नेता ओबीसीच्या बाजूला होता. काय चुकीचं आहे का? खोटं बोलतोय? मग तुम्हाला मला दाखवावी लागेल. गावगाड्यातल्या लोकांना छप्पन्न हजार गेले. जो झडपी मेंबर झाला, जो पंचायती मेंबर झाला, जो नगरसेवक झाला, पंच झाला, त्याला जाब विचारायचा आणि या लढ्यामध्ये उभं करायचं, उतरवायचं. या लढ्यामध्ये येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये आपल्याला ओबीसीची संघर्ष यात्रा तारीख एक दोन दिवसात सुंदर पाटील आपल्याला तारीख एक दोन दिवस करायची आहे. आता सकाळीच मी मांजर सुंब्यावर येत होतो. खंडाळी नावाचं गाव आहे बघा, खंडाळा खंडाळा. अरे पोरं चौकात आली आणि पोरांवरती आज आत्ता दुपारी करायचा प्रयत्न केला, मारहाण झाली. पोरं मागं फिरणारी पोरं आहेत काय, त्यांना मागं फिरणारी. तिथून पुढे गेलो, ते सांगत सगळं म्हणलं की काय केलं मला माहितच नाही. मला तर पुढे जाणार होतो रेवकी देवकी भाग पिंपळगाव आणि आगर नांदूरला जाणार होतो. अरे या लोकांनी थांबा म्हणजे बायपासून आज जायचंय, मला घेऊन गेले ते गेवराई. आणि गेवराईत माणसं किती? पंधरा वीस हजार लोक माणसं. ही ओबीसीची ताकद आहे. तुम्ही फक्त दलित मुस्लिम त्यांना सुद्धा समजावून सांगावं लागेल. मुस्लिम साठ टक्के लोक ओबीसी मध्ये आहेत, आहेत की नाही? अरे तुम्ही आम्ही बाबासाहेबांनी सांगितलं, अरे ह्याला संधी दिली पाहिजे पाहिजे ह्याला संधी दिली पाहिजे, याला संधी दिली पाहिजे. मग बंधू भाऊ कुणाचा? दलित बांधवांना समजावून सांगा. छप्पन्न मोर्चे निघाले, छप्पन्न. त्या छप्पन्न मोर्चामध्ये काय मागणी होते? अट्रॉसिटी कायदा रद्द करा. मराठवाड्याच्या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नाम वादामध्ये आणि आमच्या दलित बांधवांची घरं जाळली कुणी? दलित बांधवांना सांगावं लागेल, मंडल आयोग लागू करण्यासाठी कोण झटलं? बाळासाहेब आंबेडकर, विश्वनाथ प्रताप सिंग, अरुण कांबळे, महाशिराम, या सगळ्या लोकांना तुम्हाला मला सांगावं लागेल, बहुजनांची एकी करावी लागेल. ज्या लोकांना तुमच्या बाप दाद्यांनी आपल्या पिढ्यांनी वारंवार निवडून दिलं त्या माणसाने तुमचं आमचं आरक्षण आज रोजी संपले. आणि आता कुठेतरी एखादा पी एस I होत होता, आता कुठेतरी एखादा पोलीसमध्ये भरती होत, आता आमची पोरं मेरिट मधनं यायला लागले, आता आमच्या पोरांना संधी मिळायला लागल्या. अजून खूप लोक ऊसतोडीला जात आहे, अजून खूप लोक मेंढपाळ करतायत, अजून खूप पोरं मिलिटरीमध्ये भरती व्हायचा प्रयत्न करतायत, अजून खूप खूप पोरं आता अभ्यास पण आपली पोरं एवढी करायला लागली. यावर्षी युपीएससीचा निकाल लागला, किती पोरांनी युपीएससीची परीक्षा केली? ऊसतोड मजुराच्या पोरानं, मेंढपाळाच्या पोरानं, गावगाड्यातल्या तुमच्या आमच्या घरातल्या पोरांनी कलेक्टर व्हावं. आमची माणसं जर आमच्या अवकातीवर आली ना, आता तुम्ही म्हणाल हाके सर हे काय हे काय. आम्ही महाराष्ट्राच्या भूमीमधले, आम्ही कधी राष्ट्राचे बंड केलं नाही, आम्ही कधी मातीच्या विरोधामध्ये बंड केलं नाही, आम्ही कधी कुणाला खाली मान घालावी लागेल असं वागलो नाही, आम्ही वर्चस्वाची भाषा केली नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून दोन मुद्दे मांडले मी तुमच्या समोर नेहमी मांडत आलो. मी बीड जिल्ह्याची भूमी क्रांतिकारी भूमी आहे. बीड जिल्ह्यामधून साधारण बासष्टच्या आसपास सातारा जिल्ह्यातले क्रांतीवीर पत्री सरकार क्रांती नाना पाटलांना निवडून कोणी दिलं? बीड जिल्ह्याच्या मातीने निवडून. त्या क्रांतिसिंह नाना पाटलांपुढं याच बीड जिल्ह्यात गेले आणि म्हणले इथं भगवान बाबा नावाचा एक संत आहे आणि तो काहीतरी वेगळं वागळं वागतोय, वेगळं वेगळं चाड्या करतोय, अशी तक्रार संत भगवान बाबांच्या विरोधामध्ये केली गेली. मग ते क्रांतिसिंह नाना पाटील भेटायला गेले.
भगवान बाबांचे विचार ऐकले आणि त्यांना पत्री सरकार म्हणून महाराष्ट्रावर डोक्यावर घेतलं. त्या क्रांतिसिंह नाना पाटलांनी भगवान बाबांच्या चरणावरती आपलं टेकवलं. या बीड जिल्ह्यामध्ये मी फिरतो आणि सप्ताहाच्या निमित्तानं अनेक गावामध्ये गेलो आणि ही माती प्रेमळ आहे, ही माती संकटाच्या छाती. पण तुम्ही आमदार आणि खासदार कुठनं होताय तेच बघू आम्ही. अठ्ठेचाळीस खासदार आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार. आता येऊ घातलेल्या दोन हजार एकोणतीस ला त्याची संख्या दुप्पट होणार, दुप्पट संख्या होणार आहे. आता कोण जर तुमचे चुकवून काहीतरी वैयक्तिक कारणासाठी इकडनं तिकडं तिकडनं इकडं बेडकुड्या मारतात, कशाला बोलायचं त्यांच्यावर? फुले शाहू आंबेडकरांनी जन्म घेतला, ज्या महाराष्ट्रानं या देशाला सत्व दिलं, ज्या महाराष्ट्रानं या देशाला बहुजन्म दिलं, त्या महाराष्ट्रामध्ये मात्र तुम्ही आम्ही उघडे पडलेलो आहोत. आणि आज आपली माणसं बोलत नाहीत, अशा भ्रमात कुणी राहू नका, त्याला कुणीही बोलण्याच्या भानगडीत पडू नका. अरे कोण कॅबिनेटमध्ये ते कॅबिनेटमध्ये बोलतील, कोण हाऊसमध्ये ते हाऊसमध्ये बोलतील. तुम्ही आमच्यावरती उतरायला जबाबदारी आहे त्यांच्यावर महाराष्ट्राची. ते जबाबदारी बघा, हे असले आंदोलन येतात जातात. गावगाड्यातला भाईचारा टिकवायचं काम शेवटी तुमच्या आमच्यावर आहे. आणि आम्ही ऐक आम्ही एवढे दिवस ऐकून घेतोय म्हणजे आम्हाला काही कळत नाही, या पण भानगडीत नाही. आम्हाला जर एकदा कळलं ओबीसी म्हणजे जगन्नाथाचा रथ आहे, रथ तो जर एकदा जगन्नाथाचा रथ सुरू झाला ना, त्या त्याला कोण हात लावतोय, कोण वळतोय, तो कसा चाललाय, किती जनसागर आहे. जो आमच्या रथाला हात लावेल तो आम आणि जो आमच्या चाकाखाली येईल काय होईल त्याचं? किती माणसं पाच किलोमीटर लांब होती, पाच किलोमीटर. आम्ही काय आमदार खासदाराची नाही. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, अरे अठरा पगड जातीची माणसं एकत्र आली ना, महाराष्ट्र महाराष्ट्रात परिवर्तन घडेल. सांगेल माझ्या माता बहिणींना, हे बघा, एक वेळ पोरग शिकायचं थांबलं तरी चालीला मात्र शिकवायचं थांबवायचं नाही. कारण पोरगी मुलगी दोन घरचा दिवा असते, ज्योत असते. माहेरच्या लोकांना समजावून सांगेल, सासरच्या लोकांना समजावून सांगेल. आपल्याला शिक्षणाची लढाई लढावी लागेल, आपल्याला नोकऱ्यामध्ये प्रतिनिधित्व कसं वाढेल त्याची लढाई लढावी लागेल. आरक्षणातलं सगळंच काही होईल असं समजू नका. तर एस सी एस टी बांधवांच्या घरावरती आज सोन्याची कौलं आली असती, पण त्यांना सुद्धा काही भेटलं नाही. आता मला लय बोलता येतंय बरं का, अर्थमंत्र्यावर बोलू शकलो असतो, गृहमंत्र्यावर लय बोललो असतो, पण नाही, अजून वेळ आहे, अजून संघर्ष सुरू होणार आहे. आणि महाराष्ट्र परत एकदा दोन हजार पंचवीस साला ओबीसी म्हणजे काय हे भारत देशाला दाखवून देणार आहे. आणि त्याची सुरुवात.